श्री स्वामी समर्थ. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी घेतात. आणि जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. स्वामी म्हणतात, जे चुकलं ते विसरून जायचं, निराश नाही व्हायचं. आता स्वामींना शरण जायचंय. स्वामी स्वतः उत्तर आहेत, लक्षात ठेवा. शक्य अशक्यही शक्य करतील स्वामी. मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जर खरंच व्हिडिओ आवडत असेल तरच सबस्क्राईब करा, जबरदस्ती नाही. मी कोणाला नाही म्हणणार की सबस्क्राईब केलं तर चांगली बातमी मिळेल, असं होईल तसं होईल. स्वामी जे आपल्यासाठी योग्य आहे ते देणारच आहे. त्यामुळं तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर नंतर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका, स्वामींवर विश्वास ठेवा. काही दिवस सहन करा, फक्त थोडे दिवस प्रॉब्लेम येतील, दुःख येतील, पण ते सगळ्यांसोबत होत आहे. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावे लागते, कारण हेच तर आयुष्य आहे ना. जे होईल ते होईल आणि टेन्शन घेऊन तरी काय होणार आहे. आपण आज आहोत तर उद्या नाही. आनंदी राहा, आयुष्य एन्जॉय करा आणि आपल्या परिस्थितीला सामोरे जा. श्री स्वामी समर्थ. स्वामी आपली कुठल्याही स्वरूपात परीक्षा बघू शकतात. आपल्याला त्या परीक्षेत पास व्हायचं आहे. माझा भाव तुझे चरणी, तुझे रूप माझे नयनी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी तारी त्याला कोण मारी. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. श्री स्वामी.